नमस्कार, मी अश्विनी जयतपाळ. navimumbaisawad चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. नवी मुंबई ऐरोली सेक्टर 5 येथे सीनियर सिटीजन वेलफेअर असोसिएशनच्या तर्फे विरंगुळा केंद्राचे आजीव सभासद व संस्थापक आणि आयस्कॉनचे माजी सरचिटणीस श्री.T.P.र उन्नी सर यांची अखिल भारतीय ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक व शिवसेनेचे संपर्क प्रमुख एम.के. मढवी, महिला उपजिल्हा संघटक विनया एम.के. मढवी तसेच युवा सरचिटणीस माजी नगरसेवक करण एम.के. मढवी यांनी उपस्थित राहून श्री.T.P.R सर उन्नी सर यांना शुभेच्छा दिल्या तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी सदिच्छा व्यक्त केल्या.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावून. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी नवी मुंबई यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अपडेट वेळेवर येण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा.